नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की भावांनो, मी सांगितलं होतं की मौजे काझड मैदानात 16 तारखेला बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी पळणार होती, पण हे नियोजन कॅन्सल केलेलं आहे. मालकांचं संगमत झालेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जो नवीन खोंड आहे दुसा किंग सर्जा, सर्जा दादा सरकार यांच्यासोबत आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्या आजच्या मैदानामध्ये 100% पलताना दिसेल. कारण की यांची ही जवळीक पाहता, एकी पाहता, त्यामुळे मालकांचं हे संगमत होऊन कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि सर्जा टेन सरकार यांचा ही जोडी आजच्या मैदानात पलताना दिसणार. मग बकासूरसोबत कोण असू शकतो हा सर्वांना प्रश्न पडेल, पण मी तुम्हाला अंदाजित पैरा सांगतो, कारण की एक पैरा तो फिक्स झालेला आहे. येत्या 4 ते 5 दिवसात हा पैरा ही जोडी पळणार होती, तर तो असं मला वाटते उद्या मौजे काझड मैदानात ही जोडी असू शकते. तो म्हणजे बकासूरचा पैरा असणार आहे वाटेगावचा बादल. वाटेगावचा बादल आणि बकासूर ही जोडी एक अंदाजित आहे माझं. <clears throat> मला एवढं समजलं होतं की येत्या 4 ते 5 दिवसात ही जोडी पालणार आहे, पण उद्याचं बकासूर आणि कारुंडे चिक्या ही जोडी कॅन्सल झाल्यामुळे बकासूर आणि वाटेगाव बादल ही जोडी आपल्याला पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि सर्जा टेन सरकार यांचं ही आजच जोडी पळणार आहे. टॉप स्पीड लागेल, कारण की फॉर्च्युनर मैदानामध्ये बकासूर आणि सर्जा ही जोडी पलताना दिसली, टॉप स्पीड लागला होता. फायनलला गाडी कडेने असल्यामुळे हा नंबर हुकला होता, पण सर्जा देखील एकदम टॉप पळतो, बकासूरला लागूनच पळत होता. तोच हा सर्जा आज चिक्यासोबत बोलतोय, त्यामुळे बेस्ट ऑफ लक कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि सर्जाला. आणि बकासूर उद्या मौजे काझड मैदानात बहुतेक अंदाजित सांगतोय वाटेगाव बादल सोबत पलताना दिसण्याची शक्यता आहे. धन्यवाद भावांनो.